बेसिकली काय असतं ना, आता विंटर सीझन चालू आहे, तर यामध्ये एअरमध्ये मॉइश्चर नसतं तितकं, त्यामुळे आपली जी स्किन आहे ती खूप ड्राय होऊन जातं. त्यासाठी आपल्याला एक प्रॉपर मॉइश्चरायझिंग लोशन यूज करावं लागतं, ज्याच्याने काय होते की आपल्या स्किनमध्ये जे आहे ऑइल रिटेन्शन होते, म्हणजे हायड्रेट होते आपली स्किन. ठीक आहे. Then next आहे की आपल्याला भरपूर पाणी प्यायला पाहिजे, म्हणजे एक 3.5 ते 4 लिटर पाण्याचा इंटेक पाहिजे. युजली आपण काय करतो की विंटरमध्ये जास्ती पाणी पित नाही, जेणेकरून आपल्याला डिहायड्रेशन होतं, म्हणून स्किनमधला जो मॉइश्चर आहे तो पण कमी होत असतो. मग त्यानंतर आपल्याला जे आपण वॉश म्हणजे बाथ घेतो, तर ते आपल्याला बाथ लिमिट करायचे. म्हणजे काय की आपण आंघोळीला जातो तर आपण युजली थंडी आहे म्हणून काय करतो, हॉट वॉटर यूज करतो, खूप गरम पाण्याने असं आंघोळ करतो. पण त्याच्याने काय होते, आपली स्किन जी आहे ती आणखी जास्त ड्राय व्हायला लागते. म्हणून एकतर ल्यूकवॉर्म वॉटर म्हणजे जे काही थोडं थंड असं पाणी राहिलं ते आपल्याला यूज करायचं आहे आंघोळ करायला. त्याच्यानंतर आपलं डाएट म्हणजे डाएटमध्ये फ्रूट्स घ्यायचे आपल्याला, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स घ्यायचे. आता हिवाळ्यामध्ये खूप छान असे आपल्याला व्हेजिटेबल्स मिळतात, मग आपल्याला ते पण कन्झ्युम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं की जेव्हा आपण बाहेर जात असतो तेव्हा आपल्याला हीट प्रोटेक्शन म्हणजे काय की एक छान स्कार्फ यूज करा तुम्ही, ग्लव्ज यूज करा, एक सनस्क्रीन लावा जे की SPF 35 50चं असेल आहे, तसं तुम्ही यूज करू शकता. ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्याला विंटरमध्ये खूप बराचसाच असा ड्राय स्किननी होणार नाही, त्रास होणार नाही.